नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
लोणावळ्यातील सर्वपक्षीय नेते आणि आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी केवळ भाषण करण्यापेक्षा लोणावळा शहराच्या विकासाचा आराखडा तयार करावा. रखडलेली विकास कामे मार्गी लावण्यासाठी कामांची लेखी निवेदने आमदार खासदार यांना देत शहरातील रखडलेला एक एक प्रश्न कसा सोडवता येईल याकरिता प्रयत्न आणि पाठपुरावा करावा, असा सल्ला माजी नगराध्यक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी सर्व पक्षीयांना दिलाय. वाघमारे म्हणाले, आपण लोणावळा फक्त आघाडीच देतोय, नंतर आपल्याला कोणी विचारत नाही. आघाडी देताना आम्ही कारण सांगतो का? मग विकास कामे करताना आम्हाला कारण सांगू नका. ती कशी मार्गी लावायची ते तुम्ही बघा आणि प्रश्न सोडवा, असं वाघमारे यांनी मागील आठवड्यात खासदार श्रीरंग बारणे यांना आणि काल आमदार सुनील शेळके यांना एका कार्यक्रमात सांगितले. वाघमारे म्हणाले, आज आमदारांच्या प्रेमापोटी लोक आली, पण काल भुशी धरण येथे कारवाई सुरू असताना मी अनेकांना फोन केले, पण कोणी आलं नाही. ही शोकांतिका असल्याचं सांगत त्यांनी सर्वांची कान उघडणी देखील केली. गावाच्या विकासासोबत राहिलं पाहिजे. गाव आपल्या पाठीशी असेल तरच आपलं मोठेपण आहे. केवळ भाषण करून काही होणार नाही. माझी भूमिका मांडताना मी रोखठोक मांडतो. पोटात एक आणि ओठावर एक असं कधी करत नाही. कोणता दोष किंवा शत्रुत्व भाव त्यामध्ये नसतो. अनेकांनी भाषणे करताना आमदारांनी लोणावळ्यात काय काय केलं हे सांगितलं. असे असेल तर मग तुम्ही नगरसेवक म्हणून काय काम केलं हा सुद्धा संशोधनाचा विषय. येथील रखडलेली विकास कामे का रखडली याची माहिती घ्या. लेखी निवेदने तयार करा आणि आमदार खासदार यांच्याकडे पाठपुरावा करत कामे मार्गी लावून घ्या, असं सांगितलं. लोणावळ्यातील बाबासाहेब आंबेडकर स्मारकाबाबत प्रशासनानं चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती आमदारांना दिली होती. मला एकट्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला. माझा रुग्णालयाच्या कामाला विरोध असं भासवलं गेलं. गावचा विषय असेल तर 100 पावले मागे येण्याची माझी तयारी असते, पण प्रथम येथील कागदपत्रे तपासा ही माझी मागणी होती. स्मारकांची जागा आणि रुग्णालय जागा हे दोन वेगळे भूखंड आहेत. आरोग्य विभागाला रुग्णालयाची जागा वर्ग करताना स्मारकासाठी 9.75 गुंठे जागेची नगर परिषदेच्या नावानं खरेदी खत तयार करण्यात आलाय. मात्र ही माहिती कोणी पुढे आणली नाही आणि स्मारक रुग्णालयाच्या जागेत असल्याचा चुकीचा प्रसार केला गेला. यामुळे आमदारांचा आणि माझा संघर्ष झाला, पण त्याचा मला आनंद आहे. ज्या दिवशी आमदार सुनील शेळके स्मारकाचा विषय सोडवतील त्या दिवशी मी त्यांच्यासोबत असेल असं सांगितलं होतं. आज मी या स्नेहमेळाव्यात त्यांच्यासोबत व्यासपीठावर बसलोय. वाघमारे म्हणाले, लोणावळा शहर शैक्षणिकदृष्ट्या मागासलेलं शहर आहे. याकरिता येथे एखादं मोठं शैक्षणिक संकुल उभं राहणं गरजेचं आहे. कुणेगाव या ठिकाणी शासनाचा एक भूखंड काही वर्षांपूर्वी कासाबाई शिक्षण संस्थेला देण्यात आला होता. आजपर्यंत त्या जागेवर कोणतीही शैक्षणिक संस्था उभी राहिली नाही. याचा देखील विचार करत या ठिकाणी एखादे शैक्षणिक संकुल उभे राहील का या दृष्टीनं प्रयत्न करावेत, असं वाघमारे यांनी सुचवलंय. आमदार सुनील शेळके लोणावळ्यात टपरीधारकांच्या मागे उभे राहत असले तरी टपरीधारकांनी स्वतःला काही बंधने घालून घेणं गरजेचं आहे. एका घरामध्ये 5-5 टपऱ्या झाल्या आहेत. काही ठिकाणी चालायला देखील जागा राहिली नाही. याचं देखील भान टपरीधारकांनी राखावं असा सल्ला वाघमारे यांनी दिला आहे.
Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, लोणावळा, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.